तुम्ही प्रत्येक वेळेस भूमिका घेता असं लक्षात आलं. म्हणजे तुम्ही आता ही Raj Thackeray ंबद्दलची भूमिका घेताय, मधल्या काळात तुम्ही धनंजय मुंडेंच्या सुद्धा बाबतीत उभं राहिलात की सगळं प्रकरण जेव्हा सुरू होतं, थोडं एक सेन्सिटिव्ह प्रकरण झालं होतं, म्हणजे त्याच्यात त्यांना राजीनामा द्यावा लागला, तुम्ही थेट त्यांच्या उघड उघड त्यांच्या समर्थनाची भूमिका घेतली. असं होतं की सरकारच्या प्रोटेक्शनमध्ये किंवा अशा मंत्र्यांच्या प्रोटेक्शनमध्ये Gunaratna Sadavarte नेहमी येतात, असं एक चित्र दिसून येतात. मला धनंजय मुंडेंचं तुम्ही प्रोटेक्शन करताना तुम्ही दिसतात, त्याच्यामागे तुमची काय भूमिका होती?
बघा, सन्माननीय श्री Dhananjay Munde साहेब हे भटक्या विमुक्त समाजातून येतात आणि सन्माननीय श्री गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे खरोखर सांगतो त्या भागामध्ये एक आधार होते. आणि तुम्हाला सांगतो, ज्या प्रकारे मराठा आमदारांनी रिंगण करून ठरवून ज्या प्रकारे धनंजय मुंडे साहेबांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, तो त्रास त्याच प्रकारचा त्रास म्हणजे तुम्हाला सांगतो, आमचे भगवान बाबा दैवत आहेत आमच्या वंजारी समाजाचे, त्या समाजाला त्या त्या भगवान बाबालासुद्धा अशाच प्रकारे काही लोकांनी, मी म्हणत नाही मराठा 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 म्हणायचं नाही, परंतु काय त्रास दिला ते जरा तुम्ही पुस्तकातून बघून जर चिंतन जर केलं तर माणूस झोपू शकत नाही. लिंगछेदन करावं लागलं होतं. त्याच्यामुळं माझ्या हयातीत मी माझ्या भटका असेल, भटका विमुक्त असेल, OBCतला मायक्रो OBC असेल, सगळ्यांसाठी माझं कर्तव्य आहे. मी अशा प्रकारे डॉमिनेट करू देणार नाही माझ्या माणसांना. कालही समर्थनात होतो, आजही समर्थनात आहे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्या ह्या सगळ्या लाडक्या भावांसाठी, माझ्या म्हणजे तमाम मायक्रो OBCंसाठी जे ज्या प्रकारे आजही तुम्ही बघा आमचा लोहार कुठं असते, तुम्ही बघा कसं आमचं आज पाल आहे, आजही पाल आहे हो आमचं. आणि ती भाषा काय असते, पाटलाच्या घरी लेकरू जन्माला आलं तर राव होते आणि आमच्या लोहाराच्या घरी किती चांगलं नाव असलं, देवाचं जरी असलं तर गण्या होते, तिकडे गणेशराव होते. त्याच्यामुळे हे डिस्क्रिमिनेशन आम्ही पाहिलं आहे, आम्ही अभ्यासलं आहे, आम्ही चिंतलं आहे. त्याच्यामुळं Dhananjay Munde साहेबांना एकट्यात पाडून रिंगणात घेऊन असे काही धस फूस कोणी जरी आले तरी आम्ही कायदेशीर लढू.
पण ते तर भाजपचेच आमदार आहेत धस.
आणि आम्ही असतील ना, मग याचा अर्थ त्यांनी मराठा रिंगण केलं. साळुंके कोण आहेत मला सांगा ना तुम्ही, प्रकाश साळुंके कोण आहेत मला सांगा तुम्ही.
प्रकाश साळुंके, हां, मराठा.
त्याच्यानंतर जे जे उभे राहिले आमच्या मुंडे साहेबांच्या विरुद्ध.